ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
80 किलो चांदी सजावटीने दख्खनचा राजा श्री जोतिबा राजाचा राज दरबार चंदेरी. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर चांदी कामाचा संकल्प पूर्ती लोकार्पण सोहळा संपन्न झाला. चांदी कामासाठी स्थानिक ग्रामस्थ, पुजारी, व्यापारी बंधू यांच्या लोकवर्गणीतून 65 लाख खर्च केला.
चांदीकामाचा संकल्पपूर्ती लोकार्पण सोहळा गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर झाला. सकाळी रुद्र अभिषेक, देवदेवतांना अभिषेक करून सोहळ्यास प्रारंभ झाला. दुपारी 2 वाजता देणगीदार व कारागिरांचा सत्कार समारंभ झाला. सायंकाळी 5 वाजता चांदी कळस व गारवा शोभायात्रा निघाली. 6 वाजता चांदी कळस शुद्धीकरण, अष्टोत्तर स्नान करून संकल्पपूर्ती मंत्रोच्चार पठण करण्यात आले. श्रींचे मुख्य पुजारी यांच्या शुभ हस्ते चांदी कामाचे पूजन करण्यात आले. यावेळी कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे, देवस्थान समितीचे सचिव सुशांत बनसोडे, अप्पर अधीक्षक जयश्री देसाई, शाहूवाडी प्रांताधिकारी समीर शिंगटे, पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे, शाहूवाडीचे DYSP Appasaheb Pawar, देवस्थान समितीचे सहसचिव महादेव दिंडे, अजित झुगर, सिंधिया ट्रस्टचे प्रभारी ज्योतिबा देवस्थान प्रभारी धैर्यशील तिवले, कोडोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडग, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, ग्रामविकास अधिकारी जयसिंग बिडकर, मानाचे 10 गावकर प्रतिनिधी या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. मंदिरात आतषबाजी करून प्रसाद वाटप करण्यात आला. चांदी कामासाठी गावातून स्वच्छतेने स्थानिक पुजारी, व्यापारी, महिला बचत गट, सार्वजनिक मंडळे यांच्या लोकवर्गणीतून 65 लाख रुपये देणगी मिळाली. चांदी कामासाठी सप्टेंबर 2023 पासून गेली 7 महिने देणगी रक्कम गोळा केली. ज्योतिबा डोंगरावरील इयत्ता 10वीच्या माजी विद्यार्थ्यांनी 5 लाखाचा निधी जमा करून मोठा हातभार लावला. ज्योतिबा डोंगरावर पहिल्यांदाच 65 लाखाच्या लोकवर्गणीतून हा संकल्प पूर्ती सोहळा केल्याबद्दल जिल्हाधिकारी यांनी ग्रामस्थ, पुजारी, देणगीदार, व्यापारी, संयोजकांचे कौतुक केले. मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.